पावणे दोन वाजता पवई पोलीस ठाण्याला एक कॉल आला होता, ज्याच्यामध्ये कॉलरनी माहिती दिली की एका व्यक्तीने अ, महावीर क्लासिक नावाची बिल्डिंग आहे पवई पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये, तिथे काही लहान मुलांना बंधक बनवून ठेवलेलं आहे. या कॉलला आमच्या पवई पोलीस स्टेशनच्या ऑफिसर आणि स्टाफनी तात्काळ प्रतिसाद दिला. इथं क्यू आर टी आणि बी डी डी एस इतरही आमचे स्पेशल युनिट्स बोलावले गेले. ज्या व्यक्तीने बंधक बनवून ठेवलं होतं त्याच्याशी इनिशियली निगोशिएशन सुद्धा केले गेले. यानंतर आमच्या पवई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या अ, आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने अ, सर्व मुलांना सुखरूपपणे अ, त्यांची सुटका केलेली आहे.
ते एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं त्याच्या
याच्यामध्ये एकूण सतरा मुलं, एक सिनियर सिटिझन आणि एक सिव्हिलियन असे एकोणीस लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे, काय ते कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे काय?
अ, ज्यांनी प- बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक एअर गन दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे. यानंतरच अ, सांगणं योग्य होईल की नक्की त्याच्याकडे आणखी काय हत्यारं होती का.
कठोर कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय? कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय?
काम करणारा आरोपी आहे का सर?
आरोपीचं बॅकग्राऊंड किंवा त्याच्या मागण्या काय होत्या हे आम्ही आता त्याच्याकडून जाणून घेऊ आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशन मध्ये खरं तर क्लिअर होईल.
तर कठोर पाऊल
कितना चैलेंजिंग था आप लोगों के लिए, क्योंकि आप कह रहे बाथरूम के रास्ते गए, कितनी टीम थी आपकी, उस बारे में बताइए.
अ,
जी, हिंदी बताइए, हिंदी बताइए, हिंदी बताइए.
ते स-
अरे एक मिनट रुक जाओ यार, सर बताइए.
याचा रोहित आर्या म्हणून आहे आणि याच्या नक्की मागण्या काय होत्या किंवा त्यांचं वेअरअबाउट कुठला आहे याबाबत आता आम्ही तपास करतो.
ही मुलं कुठून बंदिस्त केलेली?
कितना
मुलं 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 मुलं
एक मिनट रुक जाओ यार, एक एक करके सवाल पूछो गणेश.
बंदिस्त केले?
इथे जे मुलं मुलं जी आहेत त्यांनी ऑडिशन घ्यायचं वेब सिरीजचं म्हणून बोलवलेली होती. त्यासाठीच या सोसायटीचा हॉलही त्यांनी मागितलेला होता आणि जी मुलं ऑडिशनला आली त्यांनाच त्यांनी नंतर मग बंधक बनवून ठेवलेलं होतं.
किती वयाची मुलं आहेत सर्व साधारणतः?
ऑपरेशन के बारे में बताइए सर, कितना मुश्किल था, कैसे आप लोग, कितना चैलेंजिंग था, उस बारे में बताइए सर. काफी डेयरिंग आपकी
ये ऑपरेशन मुंबई पुलिस के लिए ब- बहुत ही चैलेंजिंग था. एक तरफ हम अ, उस व्यक्ति से निगोशिएशन कर रहे थे, लेकिन निगोशिएशन से कुछ भी सोल्यूशन निकल नहीं रहा था. दूसरी तरफ अंदर छोटे बच्चे भी थे, उनको बचाना और अ, इस अ, पूरे सिचुएशन में से एक पीसफुल सोल्यूशन निकालना, ये सबसे ब- बड़ा चैलेंज हमारे सामने था. और आखिर में हमारे ऑफिसर्स ने एक अ, अच्छा एक्शन लेते हुए अ, बच्चे और बाकी सब लोगों को रेस्क्यू किया.
सर, ये लड़कों को क्या कह के बुलाया गया था और कितने दिन से इनको बुलाया जा रहा था? क्या कह के बुलाया गया?